साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाज अच्छा <coughs> पत्रकार परिषदेच्या निमित्तान आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि स्वागत करत असताना गेल्या <coughs> अकरा वर्षापासून या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं आदरणीय मोदीजींचं सरकार काम करते आपण सगळेजण अख्खा भारत देश किंवा जगाच्या पाठीवर भारत देशाला मान सन्मान प्रतिष्ठा या अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये मिळवून देण्याचं काम आदरणीय मोदींच्या सरकारने केलं हा <गणागा> अकरा वर्षाचा कालखंड विकसित भारताचा अमृत काळ म्हणून या कालखंडाकडे पाहिलं पाहिजे अशा पद्धतीचे नैदिप्यमान कामगिरी आदरणीय मोदींच्या नेतृत्वाखाली झाल्याचे आपण सगळेजण पाहतो हा कालखंड हा सुवर्ण जा जा लिहिला जाईल विकसित भारत आत्मनिर्भर भारत आणि संकल्पची सिद्धी या मंधाराने हा कालखंड ओळखला जाईल हा अकरा वर्षाचा प्रवास हा सरकार म्हणून आदरणीय मोदीजींनी करत असतात देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेला सोबत घेऊन या एकशे चाळीस कोटी जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवून हा मजबूत भारत घडवण्याचं काम आदरणीय मोदीजींनी आपल्या अप, अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये केलं आता अकरा वर्षाचा एक कालखंड का का एका पत्रकार परिषदेमध्ये सांगणं किंवा एका भाषणामध्ये सांगणं हे जरी शक्य नसलं तरी अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये जे काम जे ठर मुद्दे या सरकारनं केले त्या संदर्भात आज आपल्याशी थोडं बोलावं म्हणून आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोललं आपण सगळ्यांनी पाहिला असेल तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर देशानं केलेलं आपण पाहतो दोन हजार अकरा पूर्वीचा भारत आणि आताचा भारत यातला फरक आपण बघितला त्या तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केल्यानंतर देशाच्या विकासाला मिळालेली गती याचे आपण सगळेजण साक्षी आहोत ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सरकार आज देशामध्ये काम करते ज्या ज्या राज्यामध्ये काम करते त्या त्या राज्यामध्ये गरीब लोकांना सोबत ठेवून गरीबांच्यासाठी काम करणारं सरकार म्हणून आपण सगळेजण या सरकारकडे पाहत असतो गरीबांचा झालेला विकास म्हणून आपण या सरकारच्या कामगिरीकडे पाहत असतो सरकार म्हणजे सेवा सरकार म्हणजे भूक हे नाही तर सरकारमध्ये सेवा ही भूमिका घेऊन आज देशामध्ये सरकार काम करते सुशासन ही देशाची संस्कृती या निमित्तानं बनण्याचं आपण सगळेजण पाहतो त्यामुळं गेल्या अकरा वर्षाच्या अमृत कालखंडामध्ये भारत एक विकसित राष्ट्र बनण्याच्या दृष्टीवर एक एक पाऊल पुढे टाकताना आपण बघतोय देशाची अर्थव्यवस्था मजबूत होताना आपण बघतोय आज देशाची आज देश जगामध्ये देशाची पाच नंबरची अर्थव्यवस्था मजबूत अर्थव्यवस्था म्हणून बघत असताना आता ती चौथ्या नंबरपर्यंत आपण पोहोचलो आणि हे हे वास्तव आपल्या सगळ्यांना मान्य करायला लागतं आणि याला मोदीजींचं सरकार मोदीजींचं धोरण मोदीजींचा सर्व समाजक विकास हे या सगळ्या भूमिकेला कारण आहे हे आपण सगळेजण जाणून घेऊ